नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलवर आम्ही एक अतिशय महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. हे जे पत्र आहे TET संबंधी पत्र आहे. शिक्षक आणि शिक्षण क्षेत्राशी निगडीत असलेल्या सर्व जे काही शिक्षक लोक आहेत त्यांच्यासाठी अतिशय धक्कादायक तितकीच महत्त्वपूर्ण जानकारी आहे. हे जे पत्र आहे शिक्षण विभाग प्राथमिक यांचे पत्र आहे आणि जिल्हा परिषद जळगाव यांचे पत्र आहे. हे जे पत्र आहे हे दिनांक 27 ऑक्टोबर 2025चे पत्र आहे आणि हे जे पत्र आहे शिक्षणाधिकारी यांनी सर्व गट शिक्षणाधिकारी आणि पंचायत समिती यांना दिलेलं आहे. त्यांच्यामार्फत ही सर्व जी माहिती आहे ही शिक्षकांपर्यंत जाणार आहे. आता हे जे काही पत्र आहे या पत्राचा विषय आहे की TET उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांची माहिती सादर करण्याबाबत. आता आपण सर्व काही जाणतो की कोर्टाच्या निर्णयानुसार सर्व शिक्षकांना TET उत्तीर्ण करणे अतिशय आवश्यक झालेलं आहे. मग ती निवड श्रेणी असो, वरिष्ठ वेतन श्रेणी असो किंवा कोणत्याही प्रकारची पदोन्नती असो, या सर्व प्रकारच्या गोष्टींसाठी TET उत्तीर्ण असणे शिक्षकांसाठी अतिशय आवश्यक आहे. तर हे आपण काय आहे संपूर्ण पत्र बघूया. तर या पत्रामध्ये जे काही संदर्भ दिलेला आहे ते माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांची दिनांक 27/10/2025 रोजी झालेल्या आढावा बैठकीतील निर्देश असं इथं संदर्भ दिलेला आहे. आणि या पत्रामध्ये सांगितलेलं आहे की आपण वर करूया. हां, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये विभागांतर्गत कार्यरत पात्र शिक्षकांना वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणीचा लाभ देणे बाकी असलेल्या आपल्या गटातील TET उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांची खालील नमुन्यात किंवा खालील नमुन्यानुसार माहितीसह दिनांक 28/10/2025 रोजी ठीक 2 वाजता समक्ष या कार्यालयात हजर राहण्याबाबत. आता त्यांनी एक प्रोफार्मा दिलेला आहे आणि या प्रोफार्मानुसार काय केलेलं आहे की माहिती सादर करण्याचे निर्देश दिलेले आहेत. तर या प्रोफार्मा काय आहे, तर सर्वात प्रथम अनुक्रमांक, त्यानंतर शिक्षकांचे नाव आणि त्यांचे पदनाम, त्यानंतर कोणत्या शाळेमध्ये ते कार्यरत आहेत आणि जिल्हा परिषद जळगाव, कारण की जळगाव जिल्ह्याचे आहे, जिल्हा परिषद जळगाव सेवेतील नियुक्तीचा दिनांक, त्यांच्या नियुक्तीचा दिनांक. त्यानंतर हे अतिशय महत्त्वाचं आहे की TET व CTET उत्तीर्ण वर्षे व पेपर. आता इथं एक गोष्ट महत्त्वपूर्ण आहे की TET किंवा CTET असं न लिहिता TET व CTET उत्तीर्ण वर्षे व पेपर असं दिलेलं आहे आणि त्यानंतर सेरा असं लिहिलेलं आहे. याचाच अर्थ असा होतो की तुम्हाला जर वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड श्रेणीचा जर लाभ घ्यायचा असेल, कारण की आत्ताच उन्हाळ्यामध्ये याच्या ज्या काही सर्व कार्यशाळा आहेत, त्या कार्यशाळा झालेल्या होत्या. अशा प्रकारचे जे पत्र आहे, हे शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद जळगाव यांचे पत्र दिलेलं आहे आणि त्याची जी प्रत आहे ती माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जळगाव यांना प्रसारित केलेली आहे. तर जे शिक्षक ज्यांनी TETचे फॉर्म भरलेले आहे, 25 नोव्हेंबर रोजी होऊ घेतलेल्या TETसाठी ज्यांनी काय म्हणतो आपण एनरोलमेंट केलेलं आहे, फॉर्म भरलेला आहे, तर आमच्या यूट्यूब चॅनलमार्फत TETचे जे काही तयारी आहे ती तयारी करवली जाते. त्यासोबतच शिक्षण क्षेत्र आणि शैक्षणिक क्षेत्राशी निगडीत असलेल्या सर्वच्या सर्वच ज्या महत्त्वपूर्ण घडामोडी आहेत ते आमच्या यूट्यूब चॅनलमार्फत प्राप्त होतात. जर आपण आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही जी माहिती आहे ही आपल्या इतर शिक्षक बंधू भगिनींपर्यंत पोहोचवावी ही विनंती. नमस्कार.